आयलोनगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. सरपंच उपसरपंचांच्या मानधनात दुपटीने वाढ, राज्य सरकारचा मोठा निर्णय. मराठा आरक्षणाच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे, पण इतर लहान समाजांनाही सोबत घ्यावं, शरद पवारांनी स्पष्ट केली भूमिका. एकोणतीस सप्टेंबरला येणार लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. हा देश कधीही एकत्रित नव्हता, त्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे जात आणि धर्म, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचं परखड मत. राज्यातील चौदा आयटीआयचं नामांतर, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. महाविद्यालयांना विनायक मेटे आणि आनंद दिघेंचं नाव. चाइल्ड पोर्नोग्राफी बघणं आणि डाउनलोड करणं हा गुन्हाच, सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. मी ओरिजिनल मराठ्यांच्या अवलादीचा, भिडा म्हटलं तर चटणीला पुरणार नाहीत, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. परीक्षा देऊन घरी परतत असताना काळाचा घाला, अंगावर वीज कोसळल्याने सहा विद्यार्थ्यांचा मृत्यू, छत्तीसगडमधील घटना. भारतीय क्रिकेटपटू अजिंक्य रहाणेला maharashtra सरकारकडून मुंबईत भूखंड मंजूर, वांद्रे येथे उभी राहणार मोठी अकॅडमी. किरण रावचं स्वप्न पूर्ण, लापता लेडीज चित्रपट पोहोचला ऑस्कर दोन हजार पंचवीस मध्ये. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.